इयत्ता दहावीच्या मराठी माध्यमाच्या गणित भाग 1 मधील दुसरे प्रकरण, त्यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 यातील शाब्दिक उदाहरणं जे आहेत, शेवटची शाब्दिक उदाहरणं, त्यातलं आपण आता सेकंड लास्ट एक्झाम्पल म्हणजे गणित क्रमांक 14 ते आपण घेत आहोत. गणित मोठे आहे, ते आधी मी लिहून ठेवलेलं आहे. पाहते कसं आहे गणित. तळवे येथील शेतकरी, म्हणजे गावचं नाव आहे, त्याचा काही गणिताशी संबंध नाही. शेतकरी श्री दिनेश यांच्या आयताकृती शेताची लांबी, ह्यातलं महत्त्वाचं काय आहे, आयताकृती शेताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा 10 मीटरने अधिक आहे. पहा, त्यांचं शेत कसं आहे, आयताकृती आहे. आयताकृती म्हणजे त्यांच्या शेताचा आकार हा असा आयताकृती आकार आहे. आणि ते जे शेत आहे त्याच्यात त्यांची अट कोण सांगितली, आयताकृती शेताची लांबी म्हणजे ही लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा 10 मीटरने अधिक आहे. म्हणजे जर आपण रुंदी एक्स मानली, रुंदी एक्स मानली तर लांबी किती होणार आहे, दुपटीपेक्षा 10 मीटरने अधिक म्हणजे जास्त असं होणार. पहा, आयताकृती शेताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा 10 मीटरने अधिक आहे. मग रुंदी एक्स मानली तर लांबी किती होणार, दुपटीपेक्षा 10 मीटर जास्त, म्हणजे दुप्पट, एक्सची दुप्पट 2x अधिक 10 ने जास्त आहे. त्यामुळं त्यांनी त्या शेतात पावसाचे पाणी पुनर्भरण्यासाठी शेताच्या रुंदीच्या, ही जी शेताची रुंदी त्याच्या 1/3 पट बाजू असणाऱ्या चौरस आकृती शेताची निर्मिती केली. त्यांनी याच्यात काय केलंय, या भागात कुठेतरी त्यांनी एक असं चौरस आकृती शेततळे खांदलेलं आहे. इथे त्यांनी इथे काय केलंय, चौरस आकृती काय केलंय, शेततळे खांदलेलं आहे. आणि त्याची जी माप आहे ते चौरस आकृती आहे. चौरस आकृती म्हणजे काय, सर्व बाजू त्याच्या समान आहेत असं आहे. आणि ते किती, रुंदीच्या 1/3 म्हणजे 1/3 एक्स आली. सर्व बाजू 1/3 एक्स होणार आहे. 1/3 एक्स, 1/3 एक्स, सगळ्या बाजू समान असणार चौरस असल्यामुळे. आणि ते किती आहेत, 1/3 एक्स बाजू आहे सगळ्या. 1/3 पट बाजू असणाऱ्या चौरस आकृती शेततळ्याची निर्मिती केली तेव्हा मूळ शेताचे क्षेत्रफळ, मूळ म्हणजे पहिलं म्हणजे कोणतं, जे खड्डा खांदून जे शिल्लक राहिलं ते नव्हे तर त्या खड्ड्यासहित ते मूळ क्षेत्रफळ. वा, ह्यातला शब्द महत्वाचा येतो, तेव्हा मूळ शेताचे क्षेत्रफळ, मूळ शेताचे म्हणजे जो खड्डा खांदून शिल्लक राहिलं ते शेत नव्हे, तर आहे ते शेत पहिलं. मूळ शेताच्या क्षेत्रफळ हे शेततळ्याच्या क्षेत्रफळाच्या 20 पट होते. मग हे जे क्षेत्रफळ आहे ना त्याच्या 20 पट हे आहे, म्हणजेच या क्षेत्रफळाला 20 गुणल्यावर हे क्षेत्रफळ येतं. तर लांबी व रुंदी काढायची सगळ्या गोष्टी आपल्याला मापे काढायच्यात. पहा आता नीट. आता आपण काय करायचं, त्या शेत जे मुख्य जे शेत आहे त्याची रुंदी आपण x मानायची, लांबी दुपटीपेक्षा 10 जास्त, 2x अधिक 10 आली. आणि हे जे बाजू आहेत ना ते 1/3 x आले तळ्याच्या, आणि त्यांच्या अटी भरायच्या. आता मग आपण स्टार्टला काय करायचं, त्या शेताची रुंदी x metre मानू. रुंदी किती आली, x metre आली. त्या शेताची रुंदी x metre मानू, म्हणून लांबी बरोबर दुपटीपेक्षा 10 मीटरने जास्त, 2x अधिक 10 मीटर हे काय आली, लांबी आली. आता शेततळे, शेत तळ्याच्या बाजूची लांबी, सगळ्या बाजू समान आहेत, बाजूची लांबी त्यांचे कोणती अट आहे, ते मूळ शेत आहे त्याच्या रुंदीच्या 1/3 पट आहे. 1/3 पट म्हणजे 1/3 x आली. मग आता त्यांचे कोणते अट आहे की याचं क्षेत्रफळ जे आहे तळ्याचं त्याच्या 20 पटीने कोण आहे, शेताचं क्षेत्रफळ आहे. म्हणजे शेताचं क्षेत्रफळ आहे ना ते मूळ क्षेत्रफळाच्या त्या शेततळ्याच्या क्षेत्रफळाच्या 20 पट आहे. मग आपण काय करू, सगळे क्षेत्रफळ काढू. मग हे काढू आधी शेताचे क्षेत्रफळ, शेताचे क्षेत्रफळ, शेत कसं आहे, आयताकृती आहे. मग क्षेत्रफळ आलं लांबी गुणिले रुंदी. आता लांबी गुणिले रुंदी जरी म्हटलं तर रुंदी छोटी आहे त्या आधी घ्यायची. मग उत्तर असं होणार आहे x कंसात 2x अधिक 10. लांबी गुणिले रुंदी म्हटलं काय आणि रुंदी गुणिले लांबी म्हटलं काय, शेवट त्यांचा गुणाकाराच आहे. x कंसात 2x 10. मग याचं उत्तर आलं 2x चा वर्ग अधिक 10x, x गुणिले 2x 2x चा वर्ग अधिक काय आलं 10x आलं. हे काय आलं क्षेत्रफळ शेताचे आले. आता शेत तळे क्षेत्रफळ, शेत तळ्याचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ चौरस आहे, चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे काय असतो, बाजूचा वर्ग असतो. मग 1/3 x त्याचा वर्ग, उत्तर काय आलं मग 1/9 x चा वर्ग. हे काय आले, शेततळ्याचे क्षेत्रफळ आले. आता त्यांचं काय म्हणणे आहे की शेताचे क्षेत्रफळ हे शेततळ्याच्या क्षेत्रफळाच्या 20 पट आहे. मग आपण असं म्हणायचं शेताचे क्षेत्रफळ हे शेततळ्याच्या क्षेत्रफळाच्या 20 पट आहे. किती पट आहे? 20 पट आहे. कोण 20 पट आहे? शेताचे क्षेत्रफळ. मग ते असं होणार आहे 2x वर्ग अधिक 10x हे क्षेत्रफळ आहे शेताचे, ते शेततळ्याच्या क्षेत्रफळाच्या म्हणजे 1/9x वर्ग त्याच्या किती आहे? 20 पट आहे. आता आपला हा 9 नको आहे, हा 9 आपला नको आहे. मग काय करायचं आपण? 9ने प्रत्येकाला गुणायचं. मग 9ने गुणून, 9ने गुणून उत्तर कसं होईल? 9 2 18, 18x वर्ग अधिक 9 10 90x, 9ने गुणलं म्हणजे 9 9 गेले, उत्तर आल्याचं 20x चा वर्ग. पाय कसं आलंय? 9 2 18, 9 10 90, इथे 9ने गुणलं म्हणजे 9ला 9 गेले, फक्त 20x चा वर्ग आला. मग पुढे कसं होईल बघा बरं आता. मग 18x वर्ग हे अधिक आहे, इकडे वजा होणार, वजा 20x वर्ग अधिक 90x बरोबर 0. हे अधिक हे वजा आहे, वजा बाकी चिन्ह मोठ्याचं, वजा 2x वर्ग अधिक 90x बरोबर 0. स्टार्टला चिन्ह वजा नको, चिन्ह बदलायची. 2x वर्ग वजा 90x बरोबर 0. 2x common काढला कारण 90 हे बेच्या पाट्यामध्ये आहे. 2x common, कंसामध्ये आलं x वजा 45 बरोबर 0. 2 बाहेर काढला, 2x बाहेर काढले, x वजा 45. याचं उत्तर आलं 2x बरोबर 0 किंवा x वजा 45 बरोबर 0. म्हणून x म्हणजे आलं 0 किंवा x बरोबर 45. लिहायचं, परंतु x ही शेताची रुंदी आहे, शेताची रुंदी आहे, म्हणून x बरोबर 0 अग्राह्य. 0 घ्यायचं नाही कारण रुंदी 0 नसते, रुंदी 0 म्हणजे नाहीच म्हणायचं. म्हणून लिहायचं x म्हणजे किती आलं? 45. x ची किंमत काय आली? 45 आली. आता x म्हणजे कोण आहे? शेताची रुंदी आहे, म्हणून लिहायचं आपण शेताची रुंदी बरोबर 45 मीटर. शेताची लांबी शेताची लांबी बरोबर, शेताची लांबी किती आहे? 2x अधिक 10 मीटर, 2x अधिक 10 मीटर बरोबर 2 गुणिले 45 अधिक 10 बरोबर 90 अधिक 10 बरोबर 100 मीटर. शेताची लांबी काय आली? 100 मीटर आली. आणि त्यांनी अजून काय विचारलं आपल्याला? शेत तळ्याची बाजू विचारली, शेत तळ्याची. मग बघा आता शेत तळ्याच्या बाजूची लांबी किती आहे ती? 1/3 x आहे. मग 1/3 गुणिले 45 बरोबर आलं 15 मीटर आली. मग शेततळ किती आहे? 15 मीटर आहे. पाहता इकडे हा, हे शेत आहे, शेताची रुंदी 45 मीटर आहे, लांबी आहे 100 मीटर आहे आणि शेततळ जे आहे त्याची जी बाजू आहे ती 15 मीटर आहे. आता उदाहरणामध्ये अटी बसतं का बघू आपण. हा, पहिलं, शेताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा 10ने जास्त आहे. पहा, दुप्पट 90, 10ने जास्त 100 आले 100 मीटर. शेततळ्याच्या बाजूची लांबी ही रुंदीच्या 1/3 पट, 1/3 पट म्हणजे काय? तिसरा हिस्सा, म्हणजे याच्यात 3, 1/3 15, 15 तर 45, ही तिप्पट, ही 1/3 पट 15 आली. क्षेत्रफळ, याचं क्षेत्रफळ पहा, शेततळ्याचं क्षेत्रफळ किती होईल? 15चा वर्ग, 15चा वर्ग असतो 225, याचं क्षेत्रफळ 225 आलं. आणि शेताचं क्षेत्रफळ किती होणार आहे? लांबी गुणिले रुंदी 45 गुणिले 100, 4500 आले. किती आले? 4500. आणि त्यांचं म्हणणं काय आहे की शेताचे क्षेत्रफळ हे शेततळ्याच्या 20 पट आहे. मग 20 पट आहे का बघू आपण. हा, 225 गुणिले 20, 0 बे पंचे 10, हातच्याला 1, बे 2 4 आणि 1 5, बे 2 1 4, आलं 4500. मग हे या त्याच्याबरोबर 20 पट आहे. सर्व अटी पाळायला आहेत, म्हणजे आपलं उत्तर हे 45 मीटर रुंदी आणि लांबी किती आहे? 100 मीटर आहे. आणि शेततळ्याची बाजू 15 मीटर आहे. तर याच्या पुढे आता वर्ग समीकरणामध्ये जे शाब्दिक उदाहरणं आहेत अवघड अवघड, त्याच्यातलं आता शेवटचं शाब्दिक उदाहरण राहिलं आहे 15 नंबरचं. बघा इथे 15 शेवटचं, म्हणजे संकीर्ण प्रसंग 2 मधील 15 नंबरचं ते एक्झाम्पल आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पाठवूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे शेवटचं उदाहरण घेऊया. तोपर्यंत तुम्ही राहिला जे काय पहिले उदाहरण सोडवले आहेत त्याचा अभ्यास करा.